छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंधुदुर्ग येथील पुतळा 8 महिन्यात कोसळला. या घटनेचा निषेध म्हणून पाथर्डी फाटा येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आले. मनसे सैनिकांनी रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांमध्ये आणि मनसैनिकांमध्ये धक्काबुक्की झाली. याप्रसंगी प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, सुदाम कोंबडे, अंकुश पवार, सुजाता डेरे यासह कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनात विनंती करूनही आंदोलक ऐकत नसल्यानं पोलिसांना बरेच श्रम खर्ची करावे लागले. त्यामुळे उभयतांमध्ये खटके उडाले होते. आजकाल आंदोलक आंदोलन करताना बऱ्याचदा आक्रमक होतात. प्रसंगी ते पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना वाटेल ते बोलतात. कर्तव्य म्हणून पोलीस शांततेची भूमिका घेत असले तरी आंदोलकांमध्ये पोलिसांप्रती ही जी द्वेषभावना दिसून येते, त्याचा परिणाम यंत्रणेच्या मनोबलावर होत आहे.
अहो, काय करतोय आम्ही? महाराष्ट्र.
दादागिरी नाही चालणार, नहीं चालणार, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी.
विशेषतः सत्ताधारी पक्षात अनेकदा पोलिसांना दुय्यम आणि हीन वागणूक दिली जाते. आजच्या मनसेच्या आंदोलनात मोर्चेकरी आणि पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये अशीच भिंत उभी राहिली होती. पण कायदा आणि सुव्यवस्थेची घडी विस्कटली जाऊ नये म्हणून पोलिसांनी कर्तव्याची जाण ठेवली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.